नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार गायींचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की गायींची किंमत, त्यांचं वेत, दुधाचं प्रमाण याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिलार गायींसोबतच खिलार खोंड, खिलार बैल, शेळी, मेंढी, बोकड, एच एफ गाय, एच एफ पाड्या आणि म्हैस हे सर्व काही प्राणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहेत. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही बाजारचे अपडेट आहेत ते मिळून जातील. तसं मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात सांगोला खिलार गाय बाजार यावर सविस्तर माहिती. काय सांगितली गायची किंमत?
तिची अकरा सांगतोय.
अकरा हजार रुपये.
अकरा हजार.
वेत किती आहे?
हा, या तिसरा आहे.
वेत तिसरं वेत आहे.
हा, दूध दोन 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 देते.
दूध किती निघते काय? दोन लिटर निघतंय.
हा,
आता दिवस किती बाकी आहेत?
आताशी महिना झाला भाऊ, आता भरलेला आहे.
आता भरलेले आहे. बरं, वळू भरलेलं आहे का?
वळू भरलाय.
कोणाच वळू भरलेलं आहे?
हा, कोणा बा पिंपरीचा.
पिंपरीतला आहे.
काय नाव त्यांचं?
संतोष कदम.
संतोष कदम यांचा क काजरी खिलार वळू भरला आहे का?
खिलार खिलार
हां, खिलार खिलार.
खिलारमध्ये.
खिलार खिलार
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांगा.
मच्छिंद्र पुजारी.
Mobile number.
चौऱ्याण्णव झिरो तीन तेरा शहात्तर पंचावन्न.
गाव?
आंबेवाडी.
काय सांगतो किंमत?
किंमत सांगतो ऐंशी हजार.
बरं, वेत किती आहे?
हे दादा तिसरा आहे.
दुधाला कसे आहे काय?
दुधाला अडीच तीन एका टायमाला.
दिवस किती बाकी आहेत?
अजून एक पंधरा दिवस आहेत, दहा पंधरा दिवस.
वळू कुठला भरलेला आहे काय?
ओळू हिला आपला बरोबर आहे आपल्याकडं स सोन्या.
काय नाव तुमचं? नाव काय?
रामचंद्र जाधव, चेअरमन, सिद्धेवाडी.
शेवट द्यायची काय होईल?
करू काहीतरी कमी जास्त.
एवढी किंमत म्हणजे काय वैशिष्ट्य काय?
गाय जातीची गाय, पूर्ण काळी गाय. चेहऱ्याची ठेवण बघा, शरीर बघा कधी कसं आहे.
दुधाला कसे म्हणता?
दुधाला अडीच तीन एका टायमाला, वासरू पाजून.
अडीच लिटर निघतंय. हो, असं पण दूध निघतंय. स्वभावाला कसे आहे काय? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव का? माझं नाव गणेश लक्ष्मण जाधव. मोबाईल नंबर नव्वद एकवीस झिरो तीन डबल झिरो सोळा.
स्वभावाला शांत आहे एकदम.
हो, एकदम शांत.
सोड सोड.
या कुठं कुठं
माघार घे, पुढे घे, पुढे घे. मित्रांनो, जातीवंत खिल्लार गाय आहे. जर आपल्याला पाहिजे असेल तर सांगितलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. काय सांगता गायची किंमत?
एक लाख.
एक लाख रुपये. दाताला कशी आहे?
दाताला मला काय माहिती नाही.
बरं, किती वेळ त्याचे आहे?
तिसरे येत आहे.
बरं, दुधाला कसे आहे?
चार लिटर निघते.
वासरू पिऊन.
हम्म.
आता दिवस किती बाकी आहेत?
आता ह्याचा दिवस अं, तुम्हाला सांगतो, नऊ महिने झालं, नऊ दिवस राहिलेत.
वरचे दिवस राहिले नऊ दिवस.
हम्म.
आता याला वळू कुठला भरलेला आहे काय?
ती शेजारचं आहे, त्यातलं गावातलंच आहे.
काय त्यांचं नाव?
काय ते मालकाचं नाव बी माहिती नाही.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ते मालक तकडे गेले हो.
काय म्हणता खिलार गायची किंमत?
पस्तीस हजार.
वेत किती आहे?
पहिला रॉय.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
वीस दिवस राहिले
बरं, वळू कोणता भरलेला आहे?
आहे. इंजेक्शन भरले खिलारचा.
बरं, क्वालिटीमधलं फास्टरचं सिमेंट भरलेलं आहे.
फास्टर, हां, फास्टर.
बरं, मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागणी झाली पंचवीस फुटवर.
बरं, शेवट सोडायची?
तीस फुटवर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सचिन मोरे, मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो पाच सदतीस पासष्ट.
गाव?
बावी, माढा तालुका.
बावे, माढा तालुका. स्वभावाला कसे आहे काय काय?
एकदम सुख समाधानी, शांत शांत स्वभाव.
शांत स्वभावाचे आहे. घरचंच आहे काय? काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
हां, पहिला रू चार दात, पहिला रू वेत.
वेत किती आहे? दिवस किती बाकी आहेत काय अजून?
पंधरा दिवस बाकी अजून.
पंधरा दिवस बाकी आहेत.
हा
बरं, तर अंदाजे दुधाला कशी निघेल काय? घरचीच आहे का?
हा, घरची जाय, तिची आई साडेतीन देते.
आईला साडेतीन लिटर दूध आहे, म्हणजे हे पण एक दोन अडीच लिटर चालेल.
हा, पहिल्या रोला चालणार ना आलेली तर.
बरं, हिला वळू कुठला भरलेला आहे काय?
आमच्या गावातलाच आहे.
काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव नाही मला लक्षात आता.
बरं, म्हणजे काजी खेळायला वळू भरलेला आहे.
हा,
मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
बत्तीस तेहतीसपर्यंत मागते ती.
बरं, शेवट सोडायची काय होईल मग?
चाळीसपर्यंत सोडू.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विकास भारत वावरे, नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी सव्वीस शहाण्णव.
गाव?
करकंब.
बरं, आता याला स्वभावाला कसे आहे काय?
हो, एक नंबर शांत आहे.
शांत स्वभावाचे आहे.
हो, शांत स्वभावाचे आहे.
आपलं आहे काय?
आमचे
काय म्हणता किंमत?
घेतली आम्ही.
विकत घेतली आहे का? कितीला घेतले ते?
ते सांगता नंबर सांग.
कितीला घेतली?
ती घेतली तेहतीस पाचशेला.
तेहतीस हजार पाचशेला घेतलेले आहे.
हे.
अठ्ठ्याण्णव पन्नास
वेत किती आहे काय?
पहिला रोज आहे, पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे का? दिवस किती बाकी सांगितलेत काय?
त्रेपन्न चौऱ्याण्णव शेहेचाळीस
वीस एक दिवस राहिलेत.
वीस दिवस बाकी आहेत अजून.
हां.
nine eight five zero five zero nine eight five zero five three.